केंद्र सरकारची महत्वाकांक्षी जलजीवन योजना राज्यात वादग्रस्त ठरलेली असताना आता विशेषतः सांगली जिल्ह्यात या योजनेचा बोजवारा उडाला असताना आता चक्क या योजनेनं काम केल्याचे बिल न मिळाल्याने एका युवा ठेकेदारानं आत्महत्या केल्याचा खळबळजनक प्रकार वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी इथं घडल्याची चर्चा आहे. तांदूळवाडी गावचे जलजीवन मिशनचे कॉन्ट्रॅक्टर हर्षल पाटील यांना केलेल्या कामाची थकीत देयके वेळेत न मिळालेल्या कारणानं आर्थिक अडचणीत आल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली असल्याचं समजतंय. त्यामुळे एकीकडे काम न करता बिले उचललेले मिरज तालुक्यातील चोर प्रवृत्तीचे ठेकेदार आणि दुसरीकडे काम करूनही बिल न मिळाल्यामुळे आत्महत्या केलेला युवा ठेकेदार अशा या संपूर्ण प्रकरणामुळे जिल्हा परिषदेतील संबंधित यंत्रणेच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून त्यांची चौकशी करण्याबरोबर त्यांच्यावर निलंबन, बडतर्फी यासारखी कारवाई करण्याची मागणी जिल्ह्यातून होत आहे. जलजीवन योजनेच्या कामाचं जिल्हा परिषदेतील अधिकारी यांनी आतापर्यंत या योजनेत केलेला हलगर्जीपणा आणि ही योजना अयशस्वी ठरण्यामागची त्यांची स्वार्थी वृत्ती या संपूर्ण प्रकरणामुळे जिल्ह्यात असंतोषाचं वातावरण असून जिल्हा परिषदेतील संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधासारखे गुन्हे दाखल करण्याबरोबरच त्यांची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे.